मी शिवचंद्र पाटील डांगे, राष्ट्रवादी विद्यार्थी आघाडी जिल्हाध्यक्ष, नांदेड. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त येत्या 23 जून रोजी, रविवार 23 जून 2024 रोजी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने आम्ही 10वी, 12वी आणि JEE NEET एक्झाममध्ये 70%पेक्षा जास्त गुण असलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा शासकीय विश्रामगृह नांदेड येथे आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती आमचे राष्ट्रवादी विद्यार्थी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष मान्य श्री प्रशांतदादा कदम यांची आहे. या कार्यक्रमाला सर्व विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा. याच्या नोंदी करण्यासाठी 9922444443, 7350112988 ह्या क्रमांकावरती संपर्क करून तुम्ही आपली नोंद करून घ्या आणि दिनांक 23 जून 2024 रोजी रविवारी सकाळी ठीक 11 वाजता शासकीय विश्रामगृह येथे उपस्थित राहून या कार्यक्रमाचा भाग व्हा. ह्या कार्यक्रमामध्ये सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात येईल. त्यामुळे ह्या कार्यक्रमामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवावा.